श्री जी एम संकपाळ हायस्कूलमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग, सुमारे चाळीस लाखाचे नुकसान. निपाणी तालुक्यातील श्रीपेवाडी येथील नामांकित शिक्षण संस्था श्री जी एम संकपाळ या संस्थेमध्ये शॉर्ट सर्किट होऊन कम्प्युटर रूम आणि मुख्याध्यापक रूम आगीच्या भक्षस्थानी पडले. साधारण दुपार साडेबाराच्या सुमारास दोन्ही रूम्समधून आगीसह धुराचा लोट येत होते. हा धूर ग्रामस्थांनी पाहिल्यानंतर लगेच हायस्कूल प्रशासनास कळवण्यात आले व त्यानंतर निपाणी शहर अग्निशामक दल आणि हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील अग्निशामक दलास आग विझवण्यासाठी पाचारण करण्यात आले. तब्बल दोन तासानंतर ही आग आटोक्यात आली. या घटनेत कोणतीही जीवित हानी झाली नसली तरी चाळीस लाखाहून अधिक रुपयाचे नुकसान झाल्याचे समजते. दसरा सुट्टी असल्याने शाळेत विद्यार्थी नव्हते, मात्र दहावी वर्गाचे सकाळी तास घेण्यात आले होते. तास संपवून शिक्षकासह मुले घरी गेल्यानंतर दुपारी बाराच्या दरम्यान अचानक संगणक रूममधून धूर येत असल्याचे ग्रामस्थांना दिसून आले. ग्रामस्थांनी शिक्षकांना व शाळा व्यवस्था सदस्यांना माहिती दिली. लागतीच निपाणी अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग मोठी असल्याने श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या दोन गाड्या येऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तब्बल दोन तासानंतर आग आटोक्यात आणली. मात्र संगणक विभागातील सर्व संगणक जळून खाक झाले आहेत. तसेच शेजारी असणाऱ्या मुख्याध्यापक खोलीतील महत्त्वाची कागदपत्रे ही आदी जाळले आहे. घटनेची माहिती मिळताच शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी व श्रीपेवाडी ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले होते.